स्वर्गीय माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी राष्ट्रवादी पक्षात असताना राज्याचे आदिवासी विकास मंत्री, पक्षाचे अध्यक्ष, विरोधी पक्षनेते ही पदं शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक भावनेतून काम करून दलित, वंचित, आदिवासी माणसांना न्याय देण्याचं काम केलं. त्यांची उणीव यापुढेही जाणवेल अशी भावना राष्ट्रवादी पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राजूर येथे बोलताना व्यक्त केली. सकाळी नऊ वाजता हेलिकॉप्टरनं ते माजी आमदार वैभव पिचड आणि कुटुंबियांना भेटण्यासाठी आले होते. त्यांच्यासमवेत अमित भांगरे, सुरेश गडाख, सुरेश खांडगे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी त्यांनी आपली भावना व्यक्त करताना सांगितलं की कैलासवासी मधुकरराव पिचड यांच्या अंत्यविधीला हजारोंच्या संख्येनं लोक आली होती. आम्ही सुद्धा या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. खरं तर पिचड साहेबांचं काम पक्षाचा अध्यक्ष, विरोधी पक्षनेते म्हणून, मंत्री महोदय म्हणून सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये जी कुठली जबाबदारी दिली ती त्यांनी योग्य पद्धतीनं पार पाडली. आज एवढ्या मोठ्या दुःखाचा प्रसंग पिचड कुटुंबियांवर आला आहे, त्याच्यामध्ये पवार कुटुंबीय सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलं. या अडचणीच्या काळामध्ये पिचड कुटुंबियांना बाहेर निघण्यासाठी ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करत कैलासवासी पिचड यांच्या आत्म्याला शांती मिळो, यापुढेही पवार कुटुंब त्यांच्या समवेत असेल असंही रोहित पवारांनी म्हटलंय.
आज कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांच्या अंत्यविधीला हजारोच्या संख्येने लोक आले होते. आम्ही सुद्धा या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभाग सहभागी आहोत. खरं तर पिचड साहेबांचं काम पक्षाचे अध्यक्ष म्हणून खूप मोठं होतं. मंत्री महोदय म्हणून सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जी कुठली जबाबदारी दिली ती योग्य पद्धतीने पार पाडली. आज एवढा मोठा दुःखाचा प्रसंग पिचड कुटुंबियावर जो आलेला आहे त्याच्यामध्ये पवार कुटुंबीय हे सहभागी आहेत. ईश्वरचरणी प्रार्थना करतो या अडचणीच्या काळातून पिचड कुटुंबियाला निघण्यासाठी ताकद मिळो व तसंच कैलासवासी पिचड साहेबांच्या आत्मेला शांती मिळो.
याप्रसंगी माजी आमदार वैभव पिचड, श्रीमती हेमलता पिचड, हेमंत पिचड यांची भेट घेऊन त्यांनी त्यांचं सांत्वन केलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.